माझा प्रतिप्रश्न त्यांना आहे, बाबांनो तुम्ही बाहेरगावच्या लोकांना त्यातले भूखंड किती विकले? नसल विकले तर माहिती अधिकार का देत नाही? आणि तुमचा रोलच नाही माहिती अधिकाराचा. सिद्ध करावा माहिती अधिकार is no job card सरपंचाचं ना उपसरपंचाचं ना सदस्याचं. रोजची रोज किर्त असतं, कॅशबुक असतं, साठा रजिस्टर असतं, ते ग्राउंड लिहिण्याचं काम सचिवाचं आहे आणि तो अभिलेख मूळ अभिलेख ज्यांनी माहिती माहिती त्याला द्यायचा असतो. हे अभिप्रेत आहे कायद्यात. यांना तुम्ही कलाटणी देऊन आणि भलती का सरकता? मूळ मुद्द्यावर फक्त काल घरकुलावरच त्यांनी बोलायचं होतं. विषय ग्रामपंचायत मढवर भ्रष्टाचाराचा आरोप आणि ग्रामपंचायत कार्यकारिणीशी संबंधित आहे. तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे ना, ज्यांना निवडून दिले ना ते लोकांचं प्रतिनिधित्व करतात. तुम प्रतिनिधित्व करतात संस्थाचे तुम्ही विश्वस्त आहात, मग तुम्ही जे फेस केलं पाहिजे ते मीडिया असो, लाभार्थ्यांचा तर प्रश्नच नव्हता, परंतु मीडियासमोर सुद्धा सरपंच, उपसरपंच आणि सदस्य ज्ञात असेल तर त्याविषयी त्यांनी बोलायला पाहिजे होतं. अनेक भूखंड, अनेक आता तो बाजार बाजार तुम्ही सातत्याने एकदा माहिती मागितली नाही देत. वित्त आयोगाची सातत्याने माहिती नाही देत. समाज कल्याण सातत्याने माहिती नाही देत. सांडपाणी घनकचरा सातत्याने मागितली देत नाही. ती इंदिरा आवासची त्यांच्याकडेच मागितली ती देत नाही. अरे तू देत किती नाही? पंचवीस. विस्तार अधिकारी तुझा पहिला बॉस, मुख्य बॉस बीडीओ, त्यांनी निर्देश देऊन सुद्धा तू त्याची म्हणजे कायदा काय माझ्याही घरचा नाही त्याच्याही घरचा नाही आहे. तर कायद्याची बूज राख. आपण लोकसेवक आहेत. हा सरपंचावर आरोप नाही माझा, त्या सचिवावर, त्याचं ते जॉब कार्ड आहे त्याने दिलं पाहिजे. आणि बळ बळ कावर स्वतःहून त्या माहिती अधिकाराची हळद आपल्या अंगाला लावतात, तर जॉबच नाही तुमचा. आणि माहिती अधिकाराला घेऊन तुम्ही काम करत नाही, तुमचा जॉबच नाही, त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्षच केलं पाहिजे. तो जॉब ज्यांना माहिती अधिकाऱ्याचा आहे आणि माहिती द्यायला अडचण काय आहे? सहकाराला माहिती अधिकार लागू केलेला आहे, बँकेला केलेला आहे, शासकीय संस्थांना केलेला आहे. तर एवढंही असं नाही चालणार. का देऊ नये माहिती? तर काय मागितलं होतं मी? तुमचं जर पारदर्शकच आहे, तुमचे लाभार्थी पारदर्शक आहे, तुमचा सांडपाणी घनकचरा पारदर्शक आहे, तुमचा ग्रामनिधी पारदर्शक आहे, तुमचं समाज कल्याण पारदर्शक आहे, तुमचा पेसा पारदर्शक आहे, तुमची एस बी एम पारदर्शक आहे, त्यांना माहिती आहे. कारण देऊ शकत नाही. त्यांना माहिती आहे ही व्यक्ती अन्यायाविरुद्ध लढणारे, स्वतःचा पैसा खर्च करणार, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे समस्त ग्रामदेवता देवस्थान ट्रस्ट स्वतः वैयक्तिक माझे चार लाख रुपये पदरमोड खर्च करून गावाला ते मिळण्यासाठी मी प्रयत्न केले. त्यासाठी निगोटवाडी मनसरची वसाहत, डिंबे कॉलनी, पिंपळगाव धरण वसाहत, पुणे न्यायालय, अनेक न्यायालयात अनेक वकिलांकडून मी पालघरवरनं वकील मागवले, कारण इकडं वकील हे फोडतील यांची भीती म्हणून. आणि ह्या प्रकरणी मला माझा पुतण्या हा रवी सातत्याने त्यांनीच सगळं सांभाळलं, सगळं त्यांनी सांभाळलं. कोण गावासाठी एवढं करणार आहे? चार लाख खर्च करणारा काल त्याच्यामध्ये होता का गावासाठी? होता का? ते गुगल पे खाणार आहे, फोन पे खाणार आहे. मग ठरवा भ्रष्टाचार कोण? आता मी भ्रष्टाचारी, मी नालायक, मी अमकं तमकं. अरे बाबा, मी गावातच सर्व्हिस केली नाही, आयुष्यात चहा कुणाचा गावात पिलो नाही. सांगावा गावामध्ये कोणी कुणी पण की दिनकर मोडव्याला मी चहा पाजला. याच्या उलट दिनकर मोडव्याने किती जणांना चहा पाजला, नाश्ता पाजला ते विचार. याच्याची वर्गणी नाही देत मी, सप्त्याची देत नाही, मंदिराला कलर द्यायचं देत नाही. का द्यावी? तुम्ही पावती ठेवा, त्याचा हिशोब ठेवा, तो धर्मदाय आयुक्ताला सादर करा, त्याचा ताळेबंद ठेवा. काल परवा असंच पुतळे साहेब, मिथुन साहेब आणि आपण सर्वच मंडळांना सर्वात ज्ञात असेल, काय जनसुविधा? गाव तिथं स्मशानभूमी आहे ना, गाव तिथं स्मशानभूमी. आता चार पाच दिवसापूर्वी या एकटाच ग्रुपवर पोस्ट होती की समाज त्या स्मशानभूमीचे पत्रे उडालेले आहे, खूप म्हणजे प्रेताची म्हणजे वाईट म्हणजे पाहण्याजोगी नाही, त्यामुळं ज्यांना ज्यांना मदत करणं आवश्यक आहे, करण्याची दानत आहे, त्यांनी अमुक अमुक व्यक्तिगत जमा करावी. काय व्यक्तिगत जमा करावी? पावती द्या ग्रामपंचायतीकडे, सात नंबर पावती फाडा, त्याचा हिशोब ठेवा, ग्रामपंचायती होईल, त्यांना अंदाजपत्र घ्या, सगळे प्रकार आले ना. स्मशानभूमी मयत व्यक्ता आत्मा गेल्यानंतर ते एक पुण्यस्थान आहे तसं. आता मला वाटतं एक माझ्या मित्राची आई वारली, आता एक जुलै काहीतरी दोन जुलैला ती दसक्रिया होती. का असं स्मशानभूमीत वैरण म्हशी बांधलेल्या कुणाच्या होत्या? कुणाच्या होत्या ते त्यांना विचारा, कुणाच्या होत्या मशीन, कुणाची वैरण साठवत होते? आहे की जनसुविधा जिल्हा जिल्हा वार्षिक योजना, जिल्हा नियोजन मंडळ बसले, त्यांच्याकडे मागणी करा, पत्रे मिळतील. आणि लोकवर्गणी तुम्हाला घ्यायची तर घ्या, त्याची सामान्य पावती घ्या, सामान्य पावतीने द्या ना. तो हिशोब राहील तुमच्या तुमच्या रोजकीर्तला येईल, तुमच्या पासबुकला येईल, त्याचं अंदाजपत्रक होईल, त्याचं मूल्यांकन होईल, त्याची निविदा निघाल, सगळं प्रोसिजर होईल ना. कशासाठी असं करता?
घरकुलाचं काय?
हं?
घरकुल कसली चौकशी?